नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माझा आवडता प्राणी ससा याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध शैक्षणिक व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ससा हा सर्वांना आवडणारा प्राणी आहे. आपण अनेकजण ससा व कासवाची गोष्ट ऐकत तसेच कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा हे गाणे ऐकतच लहानसे मोठे झालो आहोत. ससा हा अतिशय शांत स्वभावाचा प्राणी आहे, मात्र तो खूप भित्राही असतो. भित्रा ससा ही गोष्टही खूप प्रसिद्ध आहे. सशाचे कान लांब असतात तर डोळे गोलगोल असतात. काही सशांचे डोळे लालसर असतात. ससे दिवसभर इकडून तिकडे उड्या मारत असतात. जगभरात अनेक ठिकाणी ससे पाळले जातात. पृथ्वीवर सशांच्या अनेक प्रजाती आहेत. काही जाती जंगलात राहतात तर काही जातीचे ससे हे लोक पाळतात. ससे गवतवर्गीय वनस्पती जास्त प्रमाणात खातात. गाजर हे त्यांचे आवडते खाद्य आहे. ससे जास्त वेळ जमिनीवर राहिल्यास इतर प्राण्यांकडून त्यांची शिकार होऊ शकते, म्हणून ते जास्त वेळ बिळातच राहतात. आपल्या लांब कानांमुळे ते जरासाही आवाज ऐकून लगेच सावध होतात. काळा, पांढरा असा वेगवेगळ्या रंगात ससे आढळतात. त्यांच्या अंगावर खूप केस असतात. ते त्यांना थंडीपासून वाचवतात. पांढऱ्या रंगाचे ससे अगदी कापसासारखे दिसतात. सशांची पिल्ले तर खूपच गोड दिसतात. बघताच आपण त्यांच्या प्रेमात पडतो. म्हणूनच मला ससा खूप खूप आवडतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.